पाऊले चालती पंढरीची वाट. पंढरीची वाट हे वारकरी आता सध्या चालत आहेत. तर वारकऱ्यांसाठी ही वारी म्हणजे दिवाळीच. जणू त्यांचा दिवाळीचा सणच चालू झाला असं वाटतं. कारण दिवस रात्र चालतात तेव्हा ते वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. तेव्हा सगळ्या वारकऱ्यांचं दुःख संपतं. विठू माऊलीचे रूप डोळाभर पाहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनवटीवर खळी पडते आणि ते आपल्याकडे बघून स्मितहास्य करताय असेच वाटते. दीनांचा दयाळू भक्त कल्पद्रुम आणि विठुरायांची मूर्ती अशी स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रीच्या मस्तकी मुकुटासारखी उंच एक टोपी आहे. त्याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्याला शिवलिंगही म्हणतात. श्रीचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहे, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडले घातले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्स लांछन आहे. दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहे. Vitthal आने हात कटीवर ठेवले आहे. उजवा हात कमळाचा देठ असून डावा हात अंगठ्याखाली आहे. डाव्या हातात शंख आहे. श्रीचे कमरेला तिहेरी मेखन आहे. छातीवर उजवीकडे भृगुऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेवा निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा शोगा पावलापर्यंत. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी ही विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. Vitthal आच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे असा प्रश्न बहुतेक जणांना पडलाच. तर आपण त्याच प्रश्नाचे उत्तर आज पाहणार आहोत. विठोबाच्या कानात मासे कसे? तर ते मासे नाहीत, तर ते माशाच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जसे जन्मतःच सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते, तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. तर त्याचे मागची कथा अशी आहे की एकदा कोळी पांडुरंगांना भेटण्यासाठी गेला होता. तर पांडुरंगाला भेटण्यासाठी गेल्यानंतर कोळ्याने उपहार म्हणून दोन मासे आणले होते. परंतु तेथील माणसांनी त्यांना आत जाऊ दिले नाही, कारण कोळी हा मांसाहार करीत असल्यामुळे देवाच्या गाभाऱ्यात जाण्यास परवानगी नव्हती. त्याने तुला पाप लागन असे ते म्हणाले. परंतु जेव्हा पांडुरंग तिथे प्रकट झाले तेव्हा पांडुरंगाने ते कोळ्याकडून ते दोन मासे घेतले. कारण पांडुरंग म्हणाले, माझ्या भक्तांनी भक्तिभावाने जे काही दिले ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करतो, मग ते काही असू द्या. कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतरही प्राणी आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठे भाव असा भेदभाव करीत नाही, असे सांगून ते त्या व्यक्तीकडून दोन मासे घेतात आणि सर्वांना समजतं की त्यांनी ते दोन मासे आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतले आहेत. त्यावरूनच भगवान पांडुरंगाने आपल्या कानात ते सुवर्ण मकर कुंडल असे घालून घेतले. तर एका भक्तांनी आपल्या प्रेमापोटी Vitthal ला हे दोन मासे अर्पण केले होते. त्याच्या मागची ही अशी कथा आहे. तर भोळा भाबडा विठुराय कुठल्याही भक्तावर फक्त भक्ती जर केली तर तो प्रसन्न होतो. आपली भक्ती ही फक्त निस्वार्थ आणि कुठलीही त्याच्या मागं कुठलाही स्वार्थ नसावा अशी भक्ती आपण पांडुरंगावर करावे. मग पांडुरंग तुम्हाला तुम्ही त्यांना जे काही वस्तू अर्पण कराल ते स्वीकारतील. आपल्याकडे काही नसले, आपल्याकडे भाव जरी असला तर देव आपल्याला पावतो. म्हणून आपल्याला देव पावण्यासाठी आपल्याला काही देण्याची गरज नाही, फक्त आपली भक्ती ही निस्वार्थ ठेवा तर तुम्हाला विठुराय नक्कीच पावेल. जय जय रामकृष्ण हरी.